मित्रांनो नमस्कार. आज एकोणवीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच बहुतांश जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज विदर्भातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला दिसत आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा जोर हा कायम आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर उत्तरेकडे मालेगाव, मनमाड, पाचोरा, जळगाव, धुळे धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नवापूर, वायरा, औवा, नाशिक, सिल्वासा, वळसद या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. परंतु जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला देखील आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो चिखली, बुलढाणा, लोणार, जालना या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पैठण आहे, बीड आहे, माजलगाव, सैलू, परळी, कैज या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा या ठिकाणी येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा इशारा असणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर हा कायम राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर आहे, त्यानंतर जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर इंदापूर, बार्शी, पंढरपूर, तुळजापूर आणि सोलापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. तर बारामती, वडूज, सातारा, कराड आणि विटा या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला बघायला मिळणार आहे. म्हणजेच जो कोकण किनारपट्टीपासून ते पश्चिम महाराष्ट्राचा जो परिसर आहे हा जेवढा पण परिसर आहे बारामती, सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, जत या परिसरामध्ये पावसाचा जोर हा का कमी आपल्याला झालेला बघायला मिळत आहे. म्हणजेच या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो सोलापूर आहे, तुळजापूर, पेठ, धाराशिव, लातूर, कैज, परळी, अहमदपूर, परभणी, उदगीर, बसवकल्याण या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड वाघला आहे, देगलूर आहे या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये जर बघितलं तर हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार आहे. सर्वदूर असा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी मान्सूनचे जे वारे आहेत हे कमकुवत झालेले आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं मित्रांनो तर पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर संसार, घोटी, भंडारा, सोबतच देसाईगंज आहे, उमरेड आहे, गडचिरोली, ताडोबा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अंबागड चौकी, दुर्ग आहे, धमतरी, कांकेर आणि कापसी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर बघूया आपण कोकण किनारपट्टीमध्ये नाशिकपासून दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली आहे, खोपोली आहे, पुणे, खेड, जुन्नर, गोरेगाव या परिसरामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच जुन्नरपासून खेड, पुणे या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि राजापूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक एकोणवीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.